नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत ना? मी अक्षय विजय आगरे आपलं स्वागत करतो Kokani swar या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये.
तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत विरार या ठिकाणी भूषणदादा पाटील या माऊलींच्या घरी. यांच्या घरी आज आपण आपल्या गाण्याचं व्हिडिओ शूट करणार आहोत. आपण सर्व टीम आपली आज इकडे उपस्थित आहे आणि इथे लगबग चालू आहे, सर्व डेकोरेशन्स वगैरे. इथे आपल्या गणरायांचं आगमन होणार आहे आणि पाहू शकता सुरुवातीलाच आपण इकडे मस्त डेकोरेशन केलं आहे, लाईटिंग वगैरे केली आहे सुरुवातीलाच आपण या साईडला दरवाजाला आणि आपण आतमध्ये जात आहोत. आणि इकडे आपल्या दादांची तयारी सुरू आहे, मकर सजवत आहेत आणि पुढे असं असंच व्हिडिओ कंटिन्यू होत आहे आपला. तर अशा पद्धतीने आपण या गाण्याचं शूटिंग आपल्या मुंबई शहरामध्ये विरार या ठिकाणी आपण करत आहोत. पूर्ण गावचा फील आहे इकडे, गावचा एक वेगळाच आस्वाद घ्यायला मिळत आहे आम्हाला. इकडे गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि जसाच गणपतीच्या दिवशी पहिल्याच दिवशी जसा आपला लगबग असते सुरू घरात, त्याच पद्धतीने ह्या आपल्या घरीसुद्धा लगबग सुरू आहेच. इकडे पाहू शकता आपली मंडळी सर्व आलेली आहेत, येत आहेत, हळूहळू सर्व येत आहेत. आणि हे गाणं करण्यासाठी सर्वांचीच खूप सारी मेहनत आहे, हे आपल्या सर्वांचेच मी आभार व्यक्त करतो. आणि इकडे पाहू शकता एक फुल गावचा फिलिंग आहे. इकडे गुरं येत आहेत, म्हशी आहेत, इकडे म्हशीच्या बाजूला एक तबेला पण आहे. तर एक पूर्ण एक गावचा एक माहोल इकडे क्रिएट झाला आहे विरार या ठिकाणी. आपण पाहू शकता, कधी आलात तर इकडे नक्की भेट द्या, नक्की व्हिजिट द्या. हे कुटुंब एकदम सर्वात खूप छान आहे आणि खूप स्वभाव खूप छान आहे सर्वांचाच. पाहू शकता इकडे डेकोरेशन झालेलं आहे आपलं आणि आपण आता म मकर सजवलेला आहे. तर फुलं वगैरे आपण घेऊन ही सर्व सजावट करणार आहोत एंट्रन्सला, दरवाजासमोर वगैरे असं. आणि एक असा चांगला मस्त माहोल आहे इकडे. तर चला मग आपण आता आपण सुरुवात करत आहोत. पुढे आपण गणपतीला आणायला जाणार आहोत आता. चला तर मग आता आपण आपण निघत आहोत गणपती बाप्पांना घरी आणण्यासाठी. इकडे आपण प्रथेप्रमाणे नारळ वगैरे देत आहोत, पूजा करत आहोत वृंदावनाची आणि आपण इथून निघणार आहोत आता थोड्या वेळातच. तर चला तर मग पाहू शकता इकडे सर्वच आपली मंडळी आहेत. खूप छान पद्धतीने आपला हा व्हिडिओ मेक होत आहे, क्रिएट होत आहे. यातले छोटे छोटे क्षण्स आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहतच आहोत आणि हे गाणं आपण रिलीज केलेलं आहे आणि आपण नसेल पाहिलं तर नक्की जाऊन आपल्या चॅनलला पहा आणि भरघोस प्रेम द्या. सर्वांचेच आशीर्वाद त्या गाण्याला असू द्या.
तुमचे भूषण दादा पूजा करत आहेत. मस्त मन मिलाव स्वभाव आहे दादांचा आणि सर्वांचाच, वहिनींचा सुद्धा, घरातील सर्वच व्यक्तींचा. खूप छान कुटुंब आहे हे. पाहू शकता आता आपण सुरुवात करून श्री गणेशाकडून आपण निघणार आहोत आता इथूनच. चला तर मग व्हिडिओ पुढे असाच कंटिन्यू राहत आहे. आपण निघत आहोत आता रिक्षातून, दादांचीच रिक्षा आहे आणि इकडून आपण निघत आहोत कारखान्याकडे. सो सर्व मंडळी रिक्षामध्ये बसून आपण गणपती आणण्यासाठी चाललो आहोत. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू पुढे होत आहेत. आणि मूर्तिकार आपले खूप छान आहेत आणि खूप मनमिलावू आहेत. आपण विरारमध्ये कुठे राहत असाल, गणपतीचा आपल्या आपण जर मूर्ती बुक करणार असाल तर आपण नक्की ह्या कारखान्यातून नक्की करा. चला तर मग थोड्याच अंतरावरती आहे, पाच मिनटं पण नसेल याच अंतरावरती आहे, पाच दहा मिनटाच्या अंतरावर आहे. नानानारी पार्क या स्टँडच्या इथूनच पाच मिनटं अंतरावर हे कारखाना आहे, आनंद आर्ट्स. पाहू शकता इकडे मूर्ती घडत आहेत, बाप्पा आकार घेत आहेत आणि इथूनच आपण एक बुकिंग केली आहे मूर्ती. पाहू शकता फिनिशिंग चालू आहे, रंगरंगोटी सुरू आहे काही, आणि खूप छान पद्धतीने इकडे असं एक मनमिलावू वातावरण आहे. चला तर मग गणपती बाप्पांना आपण घरी आणलेला आहे, तिथला हा क्षण आहे. आता इथूनच आपण घरी आपण घेऊन जाणार आहोत, असा आपण शूटिंग करत आहोत. इकडे पुढे गणपती बाप्पांचं आगमन आपण करत आहोत. पाहू शकता साईडला बिल्डिंग्स वगैरे आहे, पण इकडे हे जे घर आहे मस्त एकदम गावचा फील फील आहे इकडे, एकदम छान वातावरण आहे इकडे. तर पाहू शकता दादा पण खूप आनंदात आहेत, मस्त मजा मजेत आहेत एकदम मस्त. तर पाहू शकता आपण घरी इकडे आणलेला आहे गणपती आणि इकडे गणपतींची पूजा वगैरे होणार आणि पुढे आपण हा व्हिडिओ कंटिन्यू करत आहोत.
चला तर मग इकडे आपण शूट करत आहोत. एंट्री होत आहे गणरायाची घरात, तिथला पण शूटिंग घेतला. इकडे इकडे मस्तपैकी फुलं, दर दुर्वा, पेढे वगैरे सर्व मस्तपैकी तयार आहे. आणि गणरायाचं आपण विराजमान केलेलं आहे गणपती बाप्पांचं. पाहू शकता एकदम मस्त माहोल आहे इकडे, मस्त फिलिंग आहेत. जसे की गणपतीला आपले बाप्पा घरी आगमन झाले आहे, तोच क्षण आहे हा. आणि तोच क्षण आम्ही आज व्हिडिओच्या माध्यमातून अनुभवत आहोत खूप छान पद्धतीने. दादा पूजा करत आहेत मस्तपैकी, असं वाटते खरंच गणपती आपल्या घरी आगमन केलेलं आहे. पण हे व्हिडिओ शूटिंगसाठी आपण हा गणपती इकडे आणलेला आहे, सर्वांनाच माहिती आहे. पण जे फिलिंग आहे, जे घरात जी लगबग चालू आहे ती खूप छान पद्धतीने आहे. ही लहान मुलगी आहे बारकी, खूप गोड आहे ही आणि खूप प्रेमळ आहे आणि खूप मनोभावी आनंद लुटत होते त्याशी पण मस्त, खूप छान आहे ही मुलगी. दादा बहिणी आणि हा छोटू आपला देवाची पूजा करत आहेत गण गणपती बाप्पांची. तर अशा प्रकारे आपण गणरायांचं आगमन केलं आहे गणपती बाप्पांचं. पाहू शकता इकडे खूप छान अशी मूर्ती आहे आपली गण गणपती बाप्पाची. आणि इकडे आपण आता आरतीला सुरुवात करत आहोत. असा हा अशी सीन आहे इकडे, तो आपण शूट करत आहोत. त्यातलेच काही क्षण आपण आपल्या याच्यामध्ये व्हिडिओमध्ये शूट करत आहोत. नंतर थोड्या वेळातच आपण भजन वगैरे करणार आहोत, त्याचाही आपण एक सीन या ब्लॉग्समध्ये घेणार आहोत. हे आपले ढोलकीपट्टू खूप छान पद्धतीने आपले ढोलकी वाजवत आहेत. दादांना खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. खूप छान पद्धतीने ढोलकी वाजवत आहेत आणि आम्हाला खूप मोलाचं सहकार्य केल्याने एकदम गावसारखं आणि गणपती आल्याचा फिलिंग होता. पाहू शकता इकडे आपण हा पण एक सीन आपल्या व्हिडिओमध्ये आहेच गाण्याचा. कोकणातील शक्तितुरा जो आपण गणपतीला दरवर्षी आपण प्रत्येक गावात प्रत्येक घरामध्ये आपण करत असतो, तो सीन आपल्या व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओ नसेल पाहिला तर नक्की पहा, गाणं खूप छान आहे, खूप छान पद्धतीने झालं आणि व्हायरल होत आहे. तर सर्वच उत्साही मुलं आहेत आणि सर्वच आपल्या घरातील मंडळी एकत्र मिळून खूप छान पद्धतीने मस्त आनंद लुटत आहेत शक्तितुऱ्यातील या क्षणांचा.
आणि सलोनी मॅडमनी सुद्धा यांना सर्वांना स्टेप शिकवत आहेत आणि सचिन दादासुद्धा आहेत. तर खूप छान पद्धतीने हे माहोल खूप मस्त होतं. आता आपण वळणार आहोत भजनाकडे. भजनाचा सुद्धा आपल्याला एक सीन घेतला आहे आपल्या व्हिडिओमध्ये, तो सुद्धा खूप छान पद्धतीने आम्ही शूट केला आहे आणि आपण व्हिडिओमध्ये पाहिला असालच. तर अशा पद्धतीने आपण व्हिडिओ शूट करत आहोत, लाईव्ह शूट करत आहोत. याच्यामध्ये कोणतंही दुसरं आपण सीन टाकले नाही. गणपती बाप्पा जसे आपल्या घरी आगमन करतात त्याच पद्धतीने आपण या आपल्या व्हिडिओज काढले आहेत. शॉर्ट शॉर्ट छोटे छोटे सीन सीन आपण त्याच्यातून घेतले आहोत आणि हा खूप छान पद्धतीने माहोल होता, मस्त. सर्वांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद, सर्वांचेच आभार. गणपती बाप्पांना मोदकांचा नैवेद्य दाखवून आपण हा व्हिडिओ इथेच समाप्त करत आहोत. दादा आणि वहिनी नैवेद्य दाखवत आहेत. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद. असेच सहकार्य आपण दरवर्षी द्याल. आपलं सर्वांचंच, आपल्या टीमचं आणि सुनील दादा घेवडे आणि संपूर्ण टीमचं मी खूप खूप आभार व्यक्त करतो. या सर्वांची सर्व व्यक्तींचा मी खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.